मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher आणि मेहर ट्रेडिंग कंपनी या इन्स्टा अकाउंटमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार बुधवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथं आलेलो आहे. तर मित्रांनो, आज धना मेथी शेपूचे काय लिलाव लिलाव होणार आहेत, याच याच्या अगोदर आपण आज काय आवक होणार आहे हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आवक धना मेथीची कालच्यापेक्षा आज वाढलेली दिसते. तसेच आज पूर्ण ग्राउंडमध्ये तुम्हाला आता फिरून दाखवतोय. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी आपला धना लावून ठेवलेला आहे व्यवस्थित. तसेच काही धण्यामध्ये काही गावठी धना आहे, काही अशोकदादा धना आहे, तसेच मेथी पण काही प्रमाणात आलेली आहे. आज सगळं असं म्हणजे कालच्यापेक्षा थोडंसं जास्त आलं आवक दिसते. तर मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher हा चॅनल ज्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. तसेच आपले जे व्हिडिओ आहे हे प्रत्येक शेतकऱ्याच्या घरोघरी पोचवा, जेणेकरून आपल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी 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 आपल्याला काय लिलाव झालेले आहेत हे पोचले पाहिजे. म्हणजे त्यांना धना मेथी शेपू करण्यासाठी आपला बाजारभाव काय चाललेत हे समजले पाहिजे. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच शेजारी जे बेल घंटीचं बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका, कारण ते प्रेस केल्याने आपले जे नोटिफिकेशन आहे ते नोटिफिकेशन जे आहे ते ऑन करा. आणि तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त पर्यंत लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आता थोडं थोड्याच वेळाने आता लिलाव चालू होणार आहेत, आपण लिलाव पाहायला जाऊया. अकरा एकावन्न मेथीचा बाजार झाला शंभरासाठी.
अकराशे अकरा एकावन्न, अकरा साठ, अकरा सत्तर, अकरा सत्तर, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, चला चला सातशे एक, सातशे, अकराशे एक, बाराशे एक, तेराशे एक, तेरा एकावन्न, तेरा ऐंशी, चौदाशे एक, चौदा पंधराशे एक, पंधरा पंधरा, पंधरा पंचवीस, पंधरा एकावन्न, पंधरा साठ, सोळाशे एक, सोळा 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 पंचवीस, सोळा एकावन्न, सतराशे एक, सतरा अकरा, सतरा पंचवीस, सतरा एकावन्न, सतरा ऐंशी, अठराशे अठरा, अठराशे पंचवीस, अठरा एकावन्न, अठरा साठ, अठरा ऐंशी, अठरा ऐंशी, अठरा ऐंशी, अठरा ऐंशी, अठरा.
ऐंशी मी मेथीचा बाजार झाला शंभरासाठी. सोळाशे सतराशे एकावन्न
चला सतराशे, सतराशे सतरा एकावन्न, सतरा ऐंशी, अठराशे पंचवीस, अठरा एकावन्न, अठरा साठ, अठरा ऐंशी, अठरा ऐंशी, नव्वद, अठरा नव्वद, एकोणीसशे एक, एकोणीस एकोणीस, एकोणीस एकोणीस, एकोणीस एकोणीस, एकोणीस
अठरा ऐंशी धन्याचा बाजार झाला शंभरासाठी. गावठी धाना आहे. एकोणीसशे एकोणीस धन्याचा बाजार झाला शंभरासाठी. गावठी धाना आहे.
एकोणीस, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक,
एक हजार एक मेथीचा बाजार झाला शंभरासाठी.
एक हजार अकरा, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, चाळीस, एक हजार चाळीस, एक हजार चाळीस, एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार साठ, एक हजार साठ, सत्तर, ऐंशी, एक हजार ऐंशी, नव्वद, एक हजार नव्वद,
एक हजार नव्वद मेथीचा बाजार झाला आहे शंभरासाठी.
एक पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधरा
पंधराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे. शंभरासाठी गावठी धना आहे.
पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, साठ, पंधरा सोळाशे एक, सोळाशे एक, सोळा अकरा, सोळा सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, संतोष.
सतराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे. शंभरासाठी गावठी धना आहे.
सतराशे एक, सतरा सतरा, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न.
सतरा एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे. शंभरासाठी गावठी धना आहे.
एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक.
टाक ना, काय झाले?
कारले गवळी.
हा, त्याच्यात मध्ये त्याच्यात जात.
धन्यवाद मंडळ.
एक हजार एक धन्याचा बाजारभाव झाला आहे. शंभरासाठी गावठी धना आहे. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज धना मेथीचा शेपू या याचा लिलाव काय झालेला आहे याचा आपण आढावा घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपला चॅनल LokBharari Yash Meher हा चॅनल ज्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच जे शेतकरी आपला व्हिडिओ पाहत आहेत पण तर शेतकरी मित्रांनो, आपला LokBharari हा यश मेहर चॅनल ज्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केला नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपले व्हिडिओ हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करत जा. तसेच आपले हे जे भाजीपा भाजीपाला बाजारभाव आहेत हे प्रत्येक शेतकऱ्याच्या घरोघरी पोहोचण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी आपला हा चॅनल आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला, जे शेतकरीचे नातेवाईकांचे मित्रमंडळींचे ग्रुप असतात किंवा गावातले काही ग्रुप असतात, तर ते प्रत्येक ग्रुपला आपले व्हिडिओ शेअर करत जावा, जेणेकरून जेणेकरून आपले हा चॅनलची जी माहिती आहे त्या आपल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घरोघरी गेली पाहिजे. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं, तसेच व्हिडिओला लाईक करायचं आणि शेअर करायचं. तर मित्रांनो, आता आपलं भाजीपाला मार्केट हे पूर्वी टोमॅटो मार्केट जिथं भरत होता तर तिथं न भरता हे <clears throat> आपल्या रिलायन्स पेट्रोलच्या पुढे जे कोठारी व्हील आहे त्या त्याच्या बाजूला जे नवीन ग्राउंड आहे त्या ग्राउंडला आपलं मार्केट भरतं आहे. ज्या शेतकऱ्यांना आपले हे ग्राउंड माहीत नाही त्यांनी आपल्या व्हिडिओच्या खालच्या बाजूस एक पिवळ्या पट्टीमध्ये मोबाईल नंबर आपण दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता किंवा कॉल करून आपल्या या जागेचं लोकेशन मागू शकता. तर मित्रांनो, आपला धना मेथी शेपूचे जे लिलाव असतात ते आपल्या शेतकऱ्यांना घरबसल्या पाहता यावा म्हणून आपला हा चॅनल काढलेला आहे. या चॅनलवर जे धना मेथी जे जे बाजारभाव असतात, लिलाव असतात ते दररोजचे दररोज आपण या चॅनलला अपलोड करत असतो, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना घरबसल्या पाहता यावा म्हणून सर्वांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, आपण जो व्हिडिओ तयार करतो जो पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहत जा, जेणेकरून चांगल्या क्वालिटीचा माल आपला म मध्ये स्किप होऊन जातो व्हिडिओमध्ये स्किप करून पाहिल्यामुळं. तर म्हणून चांगल्या मालाचे बाजारभाव आणि त्याची क्वालिटी ही आपल्याला कळते. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आज जे लिलाव झालेले आहेत त्याचा आपण आढावा घेणार आहोत. तर आज धन्याचा हायेस्ट बाजारभाव हा गावठी धन्याला एकोणीसशे रुपये शंभर जोड्यांना झालेला आहे. तसेच मेथीचा बाजारभाव हा सहाशे रुपयापासून तर आठशे रुपयापर्यंत हा मेथीला बाजारभाव गेला आहे. शेपूचा बाजारभाव हा चारशे रुपयापासून तर साडेसातशे रुपयापर्यंत असा शेपूचा बाजारभाव झालेला आहे. कांदा पात आज काय आलेली दिसली नाही. तर अशा पद्धतीने आज लिलाव झालेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना आपल्याला व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपले जे शेजारी बेल घंटेचं बटन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे जेणेकरून आपल्या सर्व शेतकऱ्यांना त्याची नोटिफिकेशन येत जाईल. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी, असेच लिलाव, लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.